आज की ये रात करे दूर अंधेरा.
भुसावळ शहरातील माजी नगरसेवक शेख पापा मेंबर व समस्त शेख परिवारातर्फे नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सबको यही देती संदेशा, दीपावली गली गली बन के खुशी छाई रे, रोशनी की चादर ओढ़े दीपावली आई रे.
माझ्या संतोष भाऊने इतिहासाला घडविले, माझ्या संतोष भाऊने इतिहासाला घडविले. भुसावळ तालुक्याला, भुसावळ तालुक्याला जसे सोन्याने मढविले, माझ्या संतोष भाऊने इतिहासाला घडविले, माझ्या संतोष भाऊने इतिहासाला घडविले.
माजी उपनगराध्यक्ष नगरपालिका भुसावळ माननीय श्री राजेंद्र नाटकर व माननीय श्री विशाल नाटकर तसेच माननीय श्री नितीन नाटकर व नाटकर परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बीच में जगत के पालनहारी, राम की निकली सवारी.
आज की ये रात करे.
माजी नगरसेवक नगरपालिका भुसावळ तथा अटल प्रतिष्ठान भुसावळचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर माननीय सुनील नेवे यांच्यातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दीपावली गली गली बन के खुशी छाई रे.
भुसावळ शहरातील माजी नगराध्यक्षा माननीय माधुरी निळकंठ फालक, समाजसेवक माननीय यश निळकंठ फालक व माजी नगरसेवक स्वर्गीय निळकंठ फालक उर्फ पंची मित्रपरिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज की ये रात करे दूर अंधेरा.
शिवसेना जिल्हा प्रमुख माननीय श्री समाधान महाजन व समस्त महाजन परिवारातर्फे दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सबको यही देती संदेशा, दीपावली गली गली बन के खुशी छाई रे, रोशनी की चादर ओढ़े दीपावली आई रे.
आज की ये रात करे दूर अंधेरा.
भुसावळ शहरातील भाजपाचे कार्यसम्राट नेतृत्व माननीय श्री रुपेश देशमुख व माननीय डॉक्टर सौ छाया फालक देशमुख परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गली बन के खुशी छाई रे, रोशनी की चादर ओढ़े दीपावली आई रे.
कार्यसम्राट सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री संदेश सुरवाडे व समस्त नगरसेवक सुरवाडे परिवारातर्फे भुसावळकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मेरे तुम्हारे.
रिपाई आठवले गट उत्तर महाराष्ट्र प्रमुख माननीय श्री रमेश मकासरे व माजी उपनगराध्यक्षा नगरपालिका भुसावळ माननीय सौ लक्ष्मी रमेश मकासरे यांच्यातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.